निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे. एक कोटीपेक्षा जास्त त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे.
आज शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्यातील ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचा पहिल्या टप्प्यामध्ये पैसे वाटप झाले नसतील तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता बघा पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता बघा पीक विम्याचा पहिल्या टप्प्यामध्ये वितरित झालेले आहे, आज निधी जमा होत आहे. कारण की बघा या महत्त्वाच्या निर्णयानंतर आज सकाळपासूनच निधी वितरण्यास सुरुवात झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला बघा पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यात पैसे जमा नाही झाले, आता शेतकऱ्याला बघा दुसऱ्या टप्प्यात पैसे जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याचे नाव यादीत आहे त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता काही जिल्ह्यात हेक्टरी वीस हजार तर काही जिल्ह्यात हेक्टरी तीस हजार तर काही जिल्ह्यात हेक्टरी चाळीस हजार आणि काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी पन्नास हजारपर्यंत पीक विमा वाटप होत आहे. आता बघा ज्यांचे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही वर्षात अतिवृष्टीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं नुकसान झालं असेल अशा सर्व शेतकरी बांधवांना आज निधी जमा होत आहे. म्हणजेच की त्या शेतकरी बांधवांची भरपूर दिवसाची आता प्रतीक्षा तर संपलेली आहे. आता बरेच दिवस बघा शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते, पण आता शेतकऱ्याची आता बघा पीक विम्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्यातील बघा छत्तीस जिल्ह्यापैकी आता बारा जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा वितरित झाला असून आता लवकरच तिसरा टप्पा वाटप होणार आहे. या टप्प्यामध्ये पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरीप्रमाणे पैसे वाटप होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याची वाट पाहणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा आता संपत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आता बघा सध्या अर्थात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचा जिल्हा प्रमुख जिल्ह्यापैकी असेल तर तुमच्या खात्यात पीक विम्याचे पैसे वाटप होतील. ज्यांचे तीन वर्षाचा म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस अतिवृष्टीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं नुकसान झालं असेल त्यांना पंचनामा केला असल्यास तुम्हाला शंभर टक्के पीक विमा तुमच्या बँक खात्यात आता निधी जमा होणार आहे. ही शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. व त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, हा पीक विमा बघा दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही वर्षात एकत्रपणे आता वाटप होत आहे. आता बघा दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये भरपूर शेतकरी बांधवांचे पैसे मिळाले नव्हते, तसेच दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसानाचे पैसेही बाकी होते. त्यांच्या अनुषंगाने या पीक विम्याचा पहिला टप्पा अगोदर वितरित झालेला आहे आणि आज निधी जमा होत आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून ब-, बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते, आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचा पैसे थट्ट पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे आणि आज निधी जमा होत आहे. भरपूर शेतकरी बांधव सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा पन्नास पिकाच्या नुकसानासाठी जास्तीत जास्त पीक विमा वाटप होत आहे. आता त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, या पन्नास पिकापैकी कोणत्याही पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे वाटप होत आहे. आता या ठिकाणी तालुका निहार पीक विमा रक्कम जाहीर झाली असून आता बघा शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता यादी वर्षात दोन हजार चोवीस म्हणजेच की बघा बत्तीस जिल्ह्याचे जाहीर झालेली आहे आणि दोन हजार बावीसमध्ये पीक झोपलेले होते तर दोन हजार पंचवीसचे पीक विमासुद्धा तात्कालीन वाटप करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, आजचा दिवस शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा ठरणार आहे. आता दोन हजार पंचवीसचा पीक विमा कधीपासून वाटप होईल, तसेच तुमचा अर्ज पात्र ठरला आहे का यांची माहिती देण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही वर्षाचा पीक विमा आज निधी जमा होत आहे. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या शेतकऱ्याची यादीचं बघा नाव आहे हे कशा प्रकारे बघायचं. आता बघा जे जे शेतकरी बांधव या पात्रतामध्ये बसत असतील त्यांच्याच खात्यामध्ये पैसे वाटप होतील अशा प्रकारची माहिती आज निधी जमा होत आहे. या पीक विम्याच्या योजनाचा घोटाळा झाला असून अपात्र लोकांनाही अर्ज भरून पैसे लुटल्याचे दिसले आले आहे. त्यामुळे जे खरोखरच लाभार्थी असतील त्यांच्या खात्यात मागील तीन वर्षाचा पीक विमा एकत्रपणे वितरित होत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा बघा शेतकरी मित्रांनो, आता आज निधी जमा असलेल्या जिल्ह्याची यादी खालीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. म्हणजे की आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, दे आता सर्वप्रथम परभणी जिल्ह्यात आज पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, बीड जिल्ह्यात सुद्धा आज शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्याचप्रमाणे या दोन्ही जिल्ह्यामध्ये मोठ्या नुकसान झाल्याचे खरीप आणि रब्बी हंगामासाठी पीक विमा वाटप होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे पुढचा जे काही जिल्हा आहे या व्यतिरिक्त बघा जालना जिल्हा आहे आणि तसेच बघा अकोला जिल्हा आहे, तसेच बघा शेतकरी मित्रांनो हिंगोली जिल्हा आहे, त्याचप्रमाणे यवतमाळ, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा अशा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होतील. आणि अहिल्यानगर जिल्हा या पीक विम्यासाठी पात्र ठरलेला नाही. यामध्ये फक्त काही तालुके पात्र ठरतात. तुम्ही यादीत आहात का हे तुम्हाला नक्की तपासायचं आहे. म्हणजे की तुमचा जिल्हा यादीत असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार, नाहीतर तुम्हाला रुपयासुद्धा मिळणार नाही. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे थेट पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. आणि आज निधी जमा होत आहे. भरपूर शेतकरी बांधव सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा पन्नास पिकाच्या नुकसानासाठी जास्तीत जास्त पीक विमा वाटप होत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा बाकीची यादी खालीलप्रमाणे दिलेली आहे. म्हणजे की स्वतः बघा सरकारने काही बँकासुद्धा निवडलेल्या आहे. आता कोणत्या कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडलेले आहे. सर्वप्रथम बँक म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पैसे जमा होणार आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा Canara bank, बघा I C C bank, तसेच Kotak Mahindra bank, H D F C bank, बघा I D F C bank, H D F C bank, तसेच State Bank of India, Maharashtra Gramin bank, Indian Post Office Payment Bank यासोबतच सरकारी, सहकारी, खाजगी पतसंस्था आणि सोसायटी अशा सर्वच प्रकारच्या बँकामध्ये पैसे वाटप होतील. आणि महत्त्वाचे काम म्हणजेच की बघा तुमचे आधार कार्ड बँकला लिंक असायला पाहिजे आणि बँक खात्याची के वाय सी केलेली असली की तुमच्या बँक खात्यात लवकरात लवकर पैसे जमा होणार. त्याचप्रमाणे बघा कोणत्या शेतकऱ्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होत आहे यांचे आपण एका मिनिटामध्ये माहिती पाहणारच आहोत. जर तुम्ही नियमितपणे पालन केलं नसेल तर या ठिकाणी सर्व सर्वांनाच पैसे येतील, फक्त तुम्हाला या पीक विम्यापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की आपण पीक विम्यापासून वंचित राहू नये तर शेतकरी बांधवांनो महत्त्वाचे काम केलेले आहे का हे तुम्ही पाहायचं खूप गरजेचे आहे. आता ते महत्त्वाचे काम कोणते आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याने बघा पीक विमा कोणत्याही वर्षी भरलेला असेल, त्याचप्रमाणे बघा ज्या शेतकऱ्याचे आधार कार्डला बघा बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक असेल, तसेच ज्या शेतकऱ्याचे आधार का बघा बँक खात्याला आधार कार्ड लिंक असेल अशा शेतकऱ्याला पैसे मिळणार. आणि शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात बघा पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले असेल अशा शेतकऱ्याला आता दुसऱ्या म्हणजेच की बघा पहिल्या टप्प्यात हा पैसे मिळाले असेल म्हणजेच की बघा कमी पैसे मिळाले असतील तर त्या शेतकऱ्यासुद्धा आता बघा दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात सगळेच पैसे मिळणार आहे. आता काही शेतकऱ्याला बघा भरपूर आता बघा पहिल्या टप्प्यात कमी पैसे मिळाले अशा शेतकऱ्याला दुसऱ्या टप्प्यात सुद्धा आता पूर्ण पैसे मिळणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा बघा जर तुम्हाला पैसे जमा झाले नसेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून कळवू शकता आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.